आजचा दिवस आपल्या जिल्ह्यासाठी आणि विशेषतः शिरशिंगे गावासाठी अभिमानास्पद व आनंदाची बातमी आहे. कारण शिरशिंगे गावातील एक कन्या जिने आपल्या मेहनतीच्या जोरावर भारतीय सैन्यात अग्निवीर म्हणून निवड झाली आहे. कोमल सत्यवान राऊळ असे तिचे नाव आहे. शिरशिंगे गावाची ओळख म्हणजे देशसेवाचा वसा घेतलेले गाव म्हणून ओळख आहे आणि त्याच गावची कन्या कोमल सत्यवान राऊळ हिची अग्निवीरसाठी नुकतीच निवड झाली आहे. भारतीय सैन्य दलातून सेवानिवृत्त झालेले वडील आणि त्याच सैनिकी रक्ताला सन्मान करून दिला. आपण वडिलाप्रमाणे देशसेवा करावी हे लहानपणापासून स्वप्न बाळगून आज कोमलने तिचे स्वप्न पूर्ण केले.
नमस्कार, मी कोमल सत्यवान राऊळ, राहणार शिरशिंगे. मी आता CMP Agniveer म्हणून भरती झालोय. माझा प्रवास माझं लहानपणापासून स्वप्न होतं की आर्मीमध्ये भरती व्हायचं. माझे वडील आर्मीमध्ये, माझे आजोबा आर्मीमध्ये, माझे काका आर्मीमध्ये, मम्मीची फॅमिली, मम्मीचे पप्पा आर्मीमध्ये, परत माझा मामा आर्मीमध्ये. सगळं माझं बॅकग्राऊंड एक डिफेन्स साईडचं आहे. त्यामुळे मला पण असं लहानपणापासून लय आवड होती की आर्मीत जायची आणि ते मी माझ्या वडिलांना बोलून दाखवलं आणि मी म्हटलो की मला 12वीनंतर अकॅडमीत जायचं आहे आर्मी भरतीसाठी, आर्मीच्या भरती तयारीसाठी. मग वडिलांनी पण मला सपोर्ट केला. वडील म्हटले ठीक आहे. आणि मग मी अकॅडमी शोधली. कोल्हापूरमध्ये राधानगरी तालुक्यात एक खिंडी वरवडे गावात एक अकॅडमी आहे, लक्ष करिअर अकॅडमी. त्या अकॅडमीत मी 2022ला माझी 12वी झाल्यानंतर ॲडमिशन घेतलं. तिथं माझी तयारी करून घेतली. फिजिकल आणि लेखीची तयारी मी तिथं केली. तिथं एक वातावरण लय चांगलं आहे, निसर्गरम्य वातावरण आहे, शांत वातावरण आहे. त्या वातावरणात लेखी वगैरे सगळं मला करणं शक्य झालं आणि मला माझ्या गुरु लक्ष्मीकांत हांडे यांचा सपोर्ट मिळाला, त्यामुळे ते मला करणं शक्य झालं. मी असं लय म्हणायचो कधी भरती होणार, कधी भरती होणार. 2 वर्ष गेले आणि शेवटी तो दिवस आला. मी सक्सेस झालो, भरती झालोय. माझ्या आई वडिलांना खूप गर्व आहे, खूप त्यांना चांगलं वाटतंय. काय काय करायचं काय नाही हे असं म्हणजे लय. आम्ही 3 मुलीच आहोत, त्यामुळे त्यांना एक गर्वाची बाब आहे की एक मुलगी असून आर्मीत भरती झाली. आताची मुलं, आताची पिढी कोण डिफेन्स साईडला जायला एवढं बघत नाही, खूप कष्ट करायला लागतात म्हणून कोण जायला बघत नाही. आणि मी ते करून दाखवलंय, त्यामुळे माझ्या आजोबांना, माझ्या आईला गर्व आहे माझ्या, म्हणजे की मुलगीनं करून दाखवलंय, मुलगी एक सैनिक म्हणून भरती झाली, त्यामुळे लय भारी वाटतंय. त्यांचा तो उत्साह, त्यांचं ते सगळ्यांना सांगतात, ते बघून लय मस्त वाटतंय. त्यामुळे मी जशी भरती झालो तशी अनेक मुलं भरती व्हावीत माझं बघून. आणि मी जसं कष्ट केले, कष्ट लय करायला लागतात, मेहनत, प्रामाणिक कष्ट महत्त्वाचे आहेत.
सक्सेसला शॉर्टकट नसतो. जर आपण प्रामाणिक कष्ट केले, सगळं आपल्याला सक्सेस मिळतो. लेट का होईना मिळतो. म्हणून सक्सेस मिळण्यासाठी कष्ट करायलाच लागतात. आयतं फुकट कोणाला काय मिळत नाही. आणि मी जसे कष्ट केले तसे तुम्ही पण करा. जसं आता मी या CMP मध्ये भरती झालोय. ही भरती ह्या CMP मध्ये फक्त आता फक्त CMP मध्येच मुलींना आर्मीत घेतलं जातं. आणि ही भरती ऑल इंडिया 100 निघते. ऑल इंडियामध्ये महाराष्ट्राला फक्त 12 जागा असतात आणि त्या 12 जागांमध्ये कोल्हापूर ॲरोमध्ये आपला सिंधुदुर्ग, गोवा, सांगली, सातारा, कोल्हापूर हे जिल्हे येतात आणि ह्या जिल्ह्यांमध्ये फक्त 8 जागा असतात. त्या 8 जागांमध्ये मी एक आहे. असं मेरिट पण हाय लागतं, त्यामुळे अभ्यास असा करायला लागतो, कारण ऑल इंडिया 100 8 जागांसाठी किती कॉम्पिटिशन असते. इथं आपण डबक्यात राहून म्हणतोय काय नाही, कॉम्पिटिशन नाही, आपण एवढेच जण आहोत, असं नसते. आपण जेव्हा त्या डबक्याच्या बाहेर पडतो तेव्हा आपल्याला कळते की कॉम्पिटिशन काय आहे. आपण जेव्हा भरतीला जातो तेव्हा आपल्याला समजते की कॉम्पिटिशन काय आहे. लय कॉम्पिटिशन आहे आणि लय अभ्यास करायला, लय मेहनत करायला लागते. आणि
आयुष्यात कष्टाविना काहीच मिळत नाही आणि कष्टाला प्रामाणिकतेची जोड असेल तर यशाला पर्याय राहत नाही.
त्या मोबाईलच्या आहारी जाण्याआधी मी कसं देशसेवेसाठी एक पाऊल उचलले, तसं तुम्ही पण माझ्यासारखं स्ट्रॉंग बनून देशसेवेसाठी पोलीस भरती आपल्यासाठी आपल्याकडे लय ऑप्शन आहेत. पोलीस, एअरफोर्स, नेव्ही सगळीकडे आपलं business पण करू शकतो. असं काहीतरी करा ज्याने तुमचे घर सुखी होईल, तुमचा परिवार सुखी होईल. आणि आपल्याला भरती प्रक्रियेसाठी अकॅडमी वगैरे असतात उपलब्ध. मी जसं अकॅडमी जॉईन केली तशी तुम्ही पण करा.
कोमल बाहेर अतिशय शांत, नम्र, संयमी, सदा हसतमुख असणारी, मात्र मैदानात उतरली की रणरागिणीचे रूप धारण करणारी. मैदानात उतरायचं ते जिंकण्यासाठी, पराभव मान्य करणे हे तिच्या स्वभावात नाही. RPDच्या मैदानावर अनेक सामने एक हाती जिंकून देणारी कोमल.
हा, सध्याची युवा पिढी आता मोबाईलमध्ये लय भरकटत चालली आहे. मोबाईलमुळे त्यांना समजत नाही काय करायचं काय नाही. त्या युवा पिढीसाठी मला एक संदेश द्यायचा आहे की मोबाईलचा वापर मोबाईल वापरायचा पण त्याचा वापर हा योग्य केला पाहिजे. आपल्याला काय काय घेतलं पाहिजे त्याच्यातनं, ते सोशल मीडिया वगैरे त्याच्या आहारी जास्त जाऊ नका आणि त्याचा योग्य वापर करा. भरती प्रक्रिया, भरती कशाच्या आहेत, काय कोर्स आहेत, आपल्याला काय करायला लागते, भरतीसाठी तारीख काय निघतात, फॉर्म कसे निघतात, हे सगळं त्याच्यावर बघा. आणि आपल्या सक्सेससाठी जे काय काय लागते ते त्या मोबाईलमध्ये बघा. असे विनाकारण फालतू सोशल मीडियाच्या आहारी जाऊ नका. आणि बंद कर. माझं सातवीपासून शिक्षण RPD कॉलेजला झालं. मी सातवीपासनं कबड्डी खेळायचो. स्टेट लेवलपर्यंत मी कबड्डी खेळलो आहे. त्या कबड्डी खेळायला मला शैलेश नाईक म्हणून प्रशिक्षक लागले. त्यांचा पण लय मोठा सपोर्ट मला मिळाला. त्यामुळे मी हे सगळं अचीव करू शकलो. त्याच्यानंतर मी अकॅडमी जॉईन केली.
सैन्य दलाच्या अग्निवीर भरतीत कोमलची निवड झाली. खरं तर भारतात 12 मुलींची निवड केली जाते. त्यात कोमलने बाजी मारली. वडिलांचं स्वप्न पूर्ण केलं. तीन मुलीतून एकीने तरी देशसेवा करावी अशी वडिलांची पण इच्छा होती. आज प्रत्यक्षात उतरली. सैन्यदलात जाण्याचे स्वप्न उराशी बाळगून ठरवून स्वतःचं करिअर घडवते. हा कोमलचा प्रवास इतर मुलींसाठी खूप प्रेरणादायी आहे. स्वतःला आव्हान देत मिळवलेले यश हे कोणत्याच आलेखात बसत नाही.
आता ह्या भरतीत मी CMP म्हणून, CMP एक रिक्रूट आहे आर्मीमध्ये. तिथंच फक्त मुलींना घेतलं जातं आणि त्याचं ऑल इंडिया 100 जागा असतात. त्यामध्ये महाराष्ट्राला 12 जागा असतात आणि 12 जागामध्ये कोल्हापूर ARO म्हणून असतोय. त्याच्यात गोवा, सिंधुदुर्ग, सांगली, सातारा, कोल्हापूर असे जिल्हे येतात आणि त्या जिल्ह्यांमध्ये 8 जागा असतात आणि त्या 8 जागांमध्ये त्या 8 जागांमधली मी एक आहे. आणि तिथं मेरिट लय हाय असते आणि कारण जागा कमी असल्यामुळे मेरिट हाय असते, त्यामुळे अभ्यास तसा करायला लागतो, अभ्यास, स्टडी आणि फिजिकली आपलं स्ट्रॉंग असलं पाहिजे, त्याच्याशिवाय तिथं एंट्री नसते. आणि माझ्या आईवडिलांचं स्वप्न होतं मी डिफेन्स साईडला जायला पाहिजे आणि ते मी त्या साईडला मला स्वतःहून जायचं होतं. मी माझ्या वडिलांना सांगितलेलं की मला अकॅडमीत घाला. मी अकॅडमी शोधल्या, अकॅडमीत गेलो आणि अकॅडमीत गेल्यानंतर तिथलं वातावरण वगैरे चांगलं होतं. निसर्गरम्य वातावरण आहे तिथं. राधानगरीत ही अकॅडमी आहे. त्या अकॅडमीत मी राहिलो 2 वर्ष, स्टडी केली, कठोर मेहनत घेतली. मेहनतीशिवाय फळ मिळत नाही आणि तिथं राहून मी मेहनत घेतली आणि सपोर्ट मला होता माझ्या गुरूंचा, परत माझ्या आईवडिलांचा सपोर्ट होता. त्यांनी मला मोटिवेशन दिलं इथं राहण्यासाठी आणि मी त्यांच्यामुळेच आज मी इथं भरती झालो आहे आणि इथं उभी आहे. आणि
विशेष म्हणजे कोमल स्वतःच नाही तर तिचा संपूर्ण परिवारच देशसेवेत समर्पित आहे. तिचे वडील, काका, आजोबा, मामा आणि आता कोमलनेही आपल्या रक्तातील देशभक्ती सिद्ध केली आहे.
सुरू.
नमस्कार, माझे नाव सत्यवान चंद्रकांत राऊळ. माझी मुलगी कोमल सत्यवान राऊळ ही 12वी झाल्यानंतर त्याला आर्मीचा ध्यास लागला होता. ते म्हणाले आर्मीत जायचं आहे मला, पण आमची सगळी पिढी आजापासून वडिलांपासून आम्ही सगळे आर्मीत होतो, पण मला मुलगा नव्हता. पोरगी आर्मी करेल का, हे शक्य होणार का तिला, त्यासाठी मी घाबरत होतो. पण त्यांनी आर्मीत जायचंच ध्येय धरलं आणि आर्मी त्याला मी लक्ष अकॅडमीत कोल्हापूरला घातले 2 वर्षापूर्वी. त्यांनी तिथे जाऊन आपले ध्येय साध्य करून आज ती अग्निवीरमध्ये सिलेक्ट झालेली आहे. त्याबद्दल मला लय अभिमान आहे माझ्या पोरीबद्दल. जो पोरगा करू शकत नाही ते माझ्या पोरीनं करून दाखवलं.
कोमलच्या या जिद्दीला त्रिवार सलाम. भारतीय सैन्य दलात सर्वोच्च पदावर आरूढ झालेली पाहण्याचे भाग्य सर्वांना लाभो.
नमस्कार, मी लक्ष्मीकांत हांडे, संस्थापक लक्ष करिअर अकॅडमी, इंडिवरोडे, तालुका राधानगरी, जिल्हा कोल्हापूर. नुकत्याच अहमदनगर येथे झालेल्या सैन्य भरतीमध्ये लक्ष अकॅडमीची विद्यार्थिनी कोमल सत्यवान राऊळ, शिरशिंगे, तालुका सावंतवाडी, जिल्हा सिंधुदुर्ग या कोमलने भरघोस यश प्राप्त केलं. खरं तर कोमलविषयी बोलायचं म्हटलं तर गेली 2 वर्षे ती ह्या अकॅडमीत प्रशिक्षण घेत आहे. प्रशिक्षण घेत असताना किती कठोर मेहनत आणि किती चांगल्या पद्धतीने तिनं अभ्यास केलेला आहे याचा मी साक्षीदार आहे. निश्चितपणे कोणत्याही खडतर गोष्टीचा प्रवास करत असताना त्रास हा होतोच, पण एक मुलगी म्हणून तिनं कधीही असा विचार केला नाही. तिचं एकच स्वप्न होतं की मी आणि माझ्या वडिलांचं नाव, आईवडिलांचं नाव मी निश्चितपणे मोठं करणार. त्यांच्या परंपरेमध्ये ज्यांचे आजोबा आर्मीमध्ये आहेत, त्यांचे वडील आर्मीमध्ये आहेत, त्यांचे मामा आर्मीत आहेत, त्यांचे आजोबा आर्मीत आहेत, हे कुटुंब बऱ्यापैकी आर्मीतच आहे. पण कोमलची पण एक जिद्द होती. तिला भाऊ वगैरे नाही, त्या तिघी बहिणीच आहेत. पण कोमलची एक इच्छा होती की मी सैन्यदलात भरती होणार आणि खऱ्या अर्थानं 2 वर्षापूर्वी आलेली लक्ष करिअर अकॅडमीमध्ये ही विद्यार्थिनी कोमल राऊळ हिने आज एक भरघोस यश मिळवून लक्ष करिअर अकॅडमीचा झेंडा उंच फडकवला. खऱ्या अर्थानं गर्व वाटते अशा मुलींच्याबद्दल ज्या होतकरू आणि कष्टकरू असतात. अशा जिद्दी मुली जर आपल्या भारत देशामध्ये जन्माला येत असतील तर निश्चितपणे आपल्या भारत देशाकडे संरक्षण क्षेत्रावर कोणी बघायची धाडससुद्धा करणार नाही. आणि मला अभिमान वाटतोय कोमलवर की अशा मुलीची जिद्द पूर्ण झाली आणि तिने ती करून दाखवली. निश्चितपणे लक्ष करिअर अकॅडमी.
पंकज मडये, जनशक्ती, सावंतवाडी.
अरे, तुम्ही अजून आमच्या चॅनलला सबस्क्राईब नाही केलं तर लगेच जनशक्ती चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा आणि रहा अपडेट.